AKASHWANI AKOLA केंद्र प्रसारित करीत आहोत प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग नववा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
सारंगपूरची पाणी टंचाई, विहिरीच्या तळात उठली खाई.
प्रमोदने पेपर हाती घेतला. वहीच्या पानाच्या आकाराचा मोठा फोटो छापून आला होता. विहिरीच्या तळात दोन उघडे माणसं उभे होते आणि तिसरा एक तळ्यातल्या डबक्यातलं ओंजळभर पाणी उपसून बाटलीत टाकत होता. खोलच खोल विहीर पूर्णच्या पूर्ण फोटोत उतरली होती. वरच्या काठावरून कॅमेऱ्याचा फ्लॅश टाकलेला होता. त्यामुळे विहिरीच्या उखडलेल्या फाड्या, फाड्याच्या फटीतून उगवलेली पिंपरणीची झुडपं, खालचा ठेवणीचा खडक ठळक उठून दिसत होता. तळात उभी असणारी दोन उघडी माणसं वर पाहत होती. त्यांचे घामेजलेले चेहरे केविलवाणे दिसत होते.
कोण आहेत बे हे दोन थोबडे? अन कुठुलची इरा रे हे?
सोमनाथ हावरेनं विचारलं. प्रमोदने पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं, पण त्याला काही अंदाज बांधता येईना.
कोण असतील म्हणाव हे? अन हिरही कोणती आहे? वरच्या काठावर एका बाजूनं बिना चाकाची खिराळी दिसते.
असं मनाशी बोलल्यासारखं प्रमोद बोलला. विचार करताना आठवताना नजर सहज सडकेवर गेली. तेव्हा पाण्याची गाडी घेऊन गावाकडे जाणारा बबन त्याला दिसला.
अरे ओ बबन, बबन इकडे ये.
नाही रे बाबा, मले पाणी द्यायला जायचं.
अरे हे जमादार साहेब बोलावतात तुले.
असं प्रमोदने खोटंच सांगितलं आणि बबनला यावंच लागलं. त्याने डाव्या सुलुपावर गाडी उभी केली, आला.
साल्या, पोलिसाचं नाव सांगितल्याबरोबर कसा आला रे?
बबनने सोमनाथ हावरेला रामराम केला,
राम राम हवालदार साहेब, राम राम.
पण सोमनाथने त्याला रामराम केला नाही.
काय हाय?
म्हटलं हा फोटो कोणाचा आहे आणि कोणती हीर आहे ही आपल्या गावातली? कोण उभे आहेत हे दोघं जण?
बबनने वर्तमानपत्र हाती घेतलं, निरखून पाहिलं, मग म्हणाला,
हम्म, ही कुत्तर बावळी मेकर रोडवरची, वडरपुऱ्याच्या बाजूची. अन हा धोब्याचा जगदीश, हा वडराच्या पिरांना.
हं.
हा, आणि हे खाली वकील कोण आहे काय ओळखू नाही येत बा, हे कोण आहे तर खाली.
अरे बावा, त्याचं तोंडच तर दिसून नाही राहिलं, फक्त ढोपर दिसून राहिलं त्याचं. पण ढोपराहून वयकल्या जातात का माणसं? आण आण ते इकडे आण.
असं म्हणून सोमनाथने पेपर हिसकला आणि मग प्रमोदकडे वळून त्यानं विचारलं.
मग हा फोटो छापाले तू कवा दिलता रे?
नाही बुवा,
हा फोटो कसा काय गेला असेल मग पुण्यास?
त्या मांगल दिसा त्या पंकजसोबत एक दोस्त नव्हता आलता का, त्याच्या तो पुण्याचा, त्याच्या संगतीनं कॅमेरा होता, त्यानं लय फोटो काढून नेले आपल्या गावातून. त्या देवळाचे काय, त्या पडक्या गडीचे काय, आणि त्या नदी काठावरचे. मला तर वाटते तवाच काढला असेल बा त्यानं हा फोटो.
का रे, कोणता पंकज रे?
पंकज सरनाईक पुण्याला शिकायला आहे तो, त्यानंच दिला असेल हा फोटो छापायले पेपरवालेले. आता ठळक फोटो छापतात पाणी टंचाई असणाऱ्या गावायचे, पाण्याचे भांडे घेऊन वन वन भिरभिरणाऱ्या केविलवाण्या बायका माणसाईचे, नळाजवळच्या भांड्याच्या लाईनचे. आला आता ध्यानात?
पुण्याच्या पेपरात फोटो छापून आला म्हणजे आता नक्कीच आपल्या भागात पाण्याची सोय होईल म्हणायची. आमदार खासदार बी पुण्या मुंबईलेच असतात, त्याच्या हाती जाईलच हा फोटो. करतीनच ते व्यवस्था, नाही?
जवळच उभ्या असणाऱ्या एका माणसाने विचारलं.
हे पुढारी लोक त्याचाच फोटो असला तेव्हाच पाहतात मन लावून. असे भंकस फोटो पाहायले कुठे टाईम आहे त्याले? समजा सोय केली सरकारनं तर या बबण्याचा धंदा बंद पडतेच म्हणून समजा. घे घाल पैसे कमवून राहिला पाण्याचे. का रे बाप जन्मात पाहिले नसतील एवढे पैसे.
असं प्रमोद म्हणाला. आपल्यावर असा एकाएकी हल्ला झालेला पाहून बबन बावरून गेला.
बरं येतो गळे, आता उशीर होऊन राहिला.
असं म्हणून बबन निघाला. तो गेल्यावर मोहन म्हणाला,
सालं लय पैसे कमावून राहिलं हे फोतर. समदे नोकरीवाले त्याच्याकडून पाणी विकत घेऊन राहिले, काहून की ते गावातल्या त्या जंगाट्या हापशीवर नंबर कधी लावतीन हो. आणि ते रात रातभर जागून ते विहिरीतलं घोट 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 पाणी काढू शकतही नाहीत. आपल्या बायका सारखे का अरकाट असतात का हो त्याच्या बायका? लय नाजूक असतात म्हटलं म्या. हा, त्याच्या भोरशावर तर मजा आहे आपल्या या बबण्याची.
पाहिलं तर खुरपं आहे सालं, वखरा नांगरा बिगर काही माहीत नव्हतं इतक्या दिवस, पण आता पानपट्टीवरचा खर्रा खाते. ढाब्यावर पाहिलं तर कोंबडं खाताना दिसलं जगण्याच्या. आपण बी ए होऊन आपली कमाई काय तर चाळीस पन्नास रुपये, आणि ते बी कधी आहेत आणि कधी नाहीत. आणि हे धसकट तीन चारशे तर सहज कमावत असल, जास्ती पण कमी नाही.
प्रमोदची व्यथा बोलून गेली.
ओ प्रमोदराव, या जगण्याची बातमी देऊन टाकणे एकदा. सालं परवाना नसताना धाब्यावर त्या बाटल्या ऐकून राहिलं.
प्रमोदला मोहन काळे म्हणाला.
अबे राहू दे ना, धाक दाखवून फुकट जेवता येते.
हां
अन म्हटलं हप्ते बी घेता येतात ना.
हां, मला तर वाटते आपण बी पाण्याचा धंदा कराव. काय कमाई आहे साली. तुम्हाला एक त्या बबण्याची गोष्ट माहीत आहे का?
मोहन काळेने डोळे मिचकावीत विचारलं. घरादाराची काही चिंता नव्हतीच. नुसता इकडचा तिकडं फिरत राहायचा. इकडच्या बातम्या ताबडतोब तिकडं कळवायचा.
कोणती बे? S T D?
प्रमोदने विचारलं तसा सोमनाथ गोंधळला.
हां. अबे एस टी डी म्हणजे काय?
एस टी डी ही पदवी देल आहे म्या त्याले, काहून की याले गावातल्या सगळ्या बातम्या ठाऊक असतात. तो बरोबर सांगते येऊन. एस टी डी केलं की कसं कनेक्शन जुळते ताबडतोब. कुठे बी बोला, पुणे, मुंबई, गोवा, तसा हा एस टी डीच आहे आपल्या गावातला. तुमच्या पोलीस खात्यात पाहिजे.
<laughs> वा वा गळे हो, बरं माहीत झालं मले. नाही म्हणजे कसं फायदा करून घेता येईल चोर पकडासाठी.
सोमनाथ हसत म्हणाला.
हो साहेब, पण मी मॅट्रिक बी पास नाही ना हो.
तुले तरी कुठी नोकरी देऊन राहिलो बे मी. फक्त तू मले बातम्या सांगत जाय ह्या दोन नंबरवाल्याच्या चोरी चपाटीच्या.
हां बरं. हं.
कर मग सुरुवात. सांग त्या बबन्याचं, सांग सांग त्या बबन्याचं.
हो साहेब, बबन्यानं आता टायरच्या चाकाची गाडी बनवायला टाकली सतीश मंगळ्याच्या गॅरेजवर. टँकर बी बनवून राहिला तो पन्नास पिप्याचा.
बापा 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 बापा, काही खपकावून रोज पडील त्याले.
म्हणताना प्रमोद मनात झुरला.
पुन्हा हा हरामखोर एक रुपया कमी घेत नाही. आता आम्ही पोलीसवाले कोण्याच व्हेकलवाल्याच्या तोंडावर कवाच खळकुबी फेकून मारत नाही. प्रवास करताना फुकट मे फरनशीट असते आमची. चिखली खामगावहून मॅटेडर असो का जीप असो, अबे आमची बदली होते का नाही, मग बदली झाल्यावर सामान नेतो ना आम्ही, तेव्हा मॅटेडरवाल्या म्हणतात आम्हाले की साहेब निदान डिझेल पुरतं तरी पैसे देजा.
हां हां
पण आम्ही त्याच्या टाकीत एक थेंबी डिझेल टाकत नाही. हा बबन्या हा बबन्या लेखाचा एक पिपा पाणी फुकट देत नाही.
हां
कसा म्हणते, नगदी रोख पाच रुपये मागत राहते.
हो साहेब, त्याचं कारण लय सोपं आहे.
कोणतं?
आता तुम्ही सांगा, त्याचा धंदा बिन लायसनचा आहे. हां, आणि त्याला तुम्ही ते लायसनही मागू शकत नाही आणि त्याची गाडी चलानी करू शकत नाही. हां, सांगा आता खरं की खोटं आहे?
खरं का तेच तर खरी भानगड आहे ना. नाही तर त्याले का सोडलं असतं आम्ही.
बरं जाऊ दे. परमोदराव, ओ परमोदराव, पाजा काही थंड गिंड पाजा ना, लय गरमी आहे बाबा. घ्या लस्सी बिस्सी काही घ्या बरं.
सांग रे मौन्या, झांगळेच्या कोल्ड्रिंकवर दे ऑर्डर.
सोमनाथने एक हिंदी फिल्मी मासिक चिमट्यातून काढलं आणि त्यावरच्या बायकांचे नटनट्यांचे फोटो तो डोळे भरून पाहायला लागला.
वा रे वा, काय ले का
हम्म.
काय हिरोईन आहे रे, नवीनच दिसू राहिली गड्या. पोच बी काय खतरा दिली साला, असं वाटते अशीच बायको असायला पाहिजे, हँडसम. नाही रे?
<laughs>
हं, काय फायदा कशी बी असली तर तिचा फायदा तर झाला पाहिजे.
असं म्हणताना प्रमोद उदासला.
म्हणजे रे काऊन रे, आणि काय झालं? हा,
सोमनाथनं संशयाने विचारलं.
काय सांगू, आठ रोजापासून आपला संसार बंद आहे. या पाण्यापायी आंघोळीच बंद आहेत. पुलावरच्या हापशीचं प्यापुरतं पाणी कसं तरी घरातले आणतात, म्हणून कोणच आंघोळी करायच्या नाही तसं फरमान काढलं आमच्या म्हातारीनं.
पण त्याचा तुया संसाराची काय संबंध?
अरे बाबा, बायको हात लावू देत नाही अंगाले. गचाळ अंगानं दिवसभर काम करावं लागते, स्वयंपाक करावा लागते, तर गचाळ वाटते म्हणती. काहून तर लग्न झाल्यापासून उठल्याबरोबर निर्मळ चिरमळ आंघोळ करायची सवय लागली आहे तिले. ती आता अशी गांजाय लागली मले.
तसा सोमनाथ खदखदून हसला. मग म्हणाला.
<laughs> अरे बरोबर आहे वहिनीच. बाईच्या जातीले गचाळपणा अजिबात आवडत नाही. स्वयंपाक करावा लागते, देवपूजा करावी लागते. आमच्या घरची तर देवाची लय भक्ती नाही, आंघोळ केल्या बिगर ती देवाच्या जवळ बी जात नाही. <laughs>
पण तुमचं बरं आहे, तुम्ही पाणी विकत घेऊ शकता खुळणाच्या पैशावर. आम्हाला कुठे आहे खुळण?
ओ ओ पत्रकार साहेब, ओ ओ पत्रकार साहेब,
काय झालं बे?
कुत्तर बावडीत पोरगी पडली रामा उमाळीची, खल्लास झाली डोसकं फुटून.
हा,
समजे लोक तिकडे पळत चालले, तुम्ही चला लवकर.
हातले का तुले लस्सी आणायला पाठवलं तर ही बातमी घेऊन आला का आता? काळजी बे.
असं म्हणताना प्रमोदने दुकानाचं फाळकं खाली आदळलं आणि सगळे गावाकडे पळू लागले. कुत्तर बावडीवर एकच कल्लोळ उठला होता.
बायका माणसांची गर्दी घाम पुसत इकडची तिकडं हेलकावत होती. सगळं गावच तिथं जमा झाल्यासारखं वाटत होतं. रामा उमाळेची बायको विहिरीकाठच्या झाडाखाली बसून भेसूर चेहऱ्यानं भयानक रडत होती. छाती बडवत आक्रोश करत होती. काठावर झेपावू बघत होती. पण काही बायकांनी तिला गच्च धरून ठेवलं होतं. बायकाही रडत होत्या.
<laughs> मॅच पाठवली होती व माहितीले. नाही नाही म्हणत होती व ती, उन्हात जात नाही म्हणत होती व. गेली व माय, गेली व, गेली व माय. माय तेरा वर्षाची कवळी काकडी या पाण्यापायी गेली व माय. काय देवा येळ प्रसंग आला रे.
रामा उमाळे गुडघ्याला दोन्ही हातांची मिठी घालून एका दगडी चिऱ्यावर उकिडवा बसला होता. गुडघ्यावर डोकं टेकवत होता. पुन्हा बिटी बिटी डोळ्यांनी कल्लोळ पाहत होता. पुन्हा गुडघ्यात डोकं खुपसत होता. त्याच्या डोळ्यातल्या आसवांना खंड नव्हता. मध्येच साऱ्या बायकांना हुलकावणी देऊन ती उठलीच आणि विहिरीच्या काठाकडे हात पुढं लांबवत झेपावली.
मी बी मारतो रे आता गड्ड्यात उडी, देतो कोरड्या हिरीत जीव. काय करू र, काय करू जगून, काय करू र, काय करू र देवा आता जगून काय करू र.
असं ती जोरात ओरडली. तसं काठावरच्या लोकांनी तिला अडवून धरलं. नवराही उठून तिच्या मागे धावला. तिला धरून बायकात न्यायला लागला. तर चालता चालताच ती एकदम त्याला मारू लागली. गोवऱ्या थापाव्या तशा त्याला चापटा मारू लागली.
का हो तुम्हाला काय झालं होतं बा पाणी भरायले? गावातले समदे लोक रात रातभर जागून पाणी भरते, तुम्ही छाय अगदी घटारे द्या माले गृह आणून मले.
असं ओरडू लागली. तो मुकाट मार खात राहिला. मग चालता चालताच ती त्याच्या गळ्यात लोंबकळली. लोंबत लोंबत फरफटू लागली.
आता कोणाले काम सांगू मी, आता कोणाले काम सांगू मी. किती चुटू चुटू काम करत होत व माय लेकरू.
मायासाठी पाणी आणायला आलं होतं व. मायासाठी पाणी आणायला आलं होतं व. मरून गेलं व. आता मला कुठं भेटल व माया लेकरू? अव माय काय करू व?
तिच्या कर्कश आवाजाने जमलेल्या बायका माणसांच्या काळजात धडकी भरली. वातावरण भेसूर भकास झालं. रडून तिचा घसा बसला होता. जाडा भरडा आवाज उठत होता. तो तिचा आवाज वाटतच नव्हता. कुणीतरी तिसरंच बोलल्यासारखं वाटत होतं. रडता रडताच बळ सरल्यासारखी ती नवऱ्याच्या अंगावर बेशुद्ध होऊन पडली.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग नववा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता मनोज देशमुख, किशोर कुकडे, सचिन म्हैसने, विकास पल्हाडे, सुचिता देशपांडे आणि समीर शिरवळकर यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.